मेळघाटना सारा भाऊ बहिणीतले माना रामराम. वजन कसाकू वाढस आणि वजन कसा कमी केला जास याना विषय आज मी आपणासंग बोलणं चावस. तर भाऊ पहा, आज तुम्ही बराच माणसं असा पाहू शकता की ज्यावना खूप मोठा पोट, मोठा मोठा गालं, त्यानंतर म्हणजे त्यावना एकूणच जर बॉडी पाही तर असा थकलावा, सुस्त आणि असं वाटस की यांना जीवनामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम चालला शे की काय, असं तुम्हाला व्यक्ती खूप सारा दिसतील. आणि कधी कधी आपण स्वतःना बी चेहरा जर समजा आरसांमध्ये पाह्या तर आपल्याला स्वतःलाच समजस की आपला जो वजन शे तो वाढी गेला शे. मग ह्या वजन नेमका काय कू वाढस? तर वजन वाढाना मांगालना सबसे मोठा कारण शे तर भाऊ, आज आपण गाडीरो जो चालतू, कुठे बी जावान शे, समजा वावरनी जावान शे तर आपणा जो टू व्हीलर शेच, त्यान बादना मंदी बाजार हाटले जावान शे तर आपणा जो टू व्हीलर शेच, कुठे कुठे 1-2 किलोमीटरवर नातेवाईकतना घरे जर पाहुणा जावान शे तर आपण टू व्हीलरना वापर करतूच. कुठे लग्नतनी सगायातनी जावान शे तर आपण गाडी रोज जातू. म्हणजे जसा जुना काळना ज्या लोगो होता आपणाच गवी, तुम्ही जर समजा आसपाशी ती 30-40 वर्ष पहिला ज्या लोगोतना जीवनमान होता त्या तो जर पाह्या आणि त्याच पिढीना लोक आज बी आपणा 60-60, 70-70, म्हणजे आपणा आई बाबा असो, आजी आजोबा असो, ह्या लोक तुम्ही जर पाह्या तर तुम्हाला दिसतील की यावना आता बी पोट समतोल शे, म्हणजे कुठे बी जरासा बी तुम्हाला पोट असं सामने आलावा नाही दिसणार जुनी पिढीना लोकतना. आतानी नवीन पिढी तशी नाही विरीणी भाऊ. नवीन पिढीना मध्ये काय वेगळे आहे की तुम्हाला ज्यांना त्यांना पोट सामने आलावा दिसीन, त्यांना त्यांना गालो असा खूप मोठा मोठा दिसीन आणि असं वाटस की ह्या खूप अंगही गेला असे, पण तो अंग आलावा नाही रास, त्यांना अंगरो मांस हद हद मांस आणि जीवना सत्यानाश आपण जो म्हणतो ना, तसा तो हद हद मांस रास. आणि तो हद हद मांस माणूसले कसा घातक शे ह्या जेव्हा समजा जेव्हा एखादी बार हार्ट अटॅक येस, एखादी बार हार्टबीट्स वाढी जाती, एखादी बार बीपी वाढी जास, त्यांना बादनामध्ये खूप साऱ्या प्रॉब्लेम्सना जेव्हा सामना करा लागस, तेव्हा आपल्याला समजणी येस की अरे यार, माना वजन खूप वाढी गेला शे. तर भाऊ, आज मी आपणाले सारातले वजन कशा कमी कराना यांना काही उपाय सांगण्यावाला शो. मग नेमका कोणता कारण शेतं की ज्या आपण काय केला पाहिजे की आपलं वजन कमी होऊ शकत? तर सबसे पहिले तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठा लागेल, म्हणजे 4 ते 5 वाजता. आपला जुना काळना ज्या बी माणसं होता, आपला गवी आपली संस्कृतीच शे की त्यावेळेला ढोरं सोडा लागे तर पायठे ते मग ढोरोतनी सांजवण करणं, ढोरोतनी सांजन करांसाठी त्या पायठेच उठत. म्हणजे तुम्हाला समजा त्या गाई सोडान शेती, म्हशी सोडान शेती, तर त्यांसाठी पहिले त्यावले धोयना, त्यावना म्हणजे एकूणच त्यावले चारा पाणी घालणं, ह्या सारा करानासाठी कुठे ना कुठे त्यावले ती मेहनत लागे आणि पायठे उठत. आणि जुना काळना लोकोतना वरती ही गोष्ट आपल्याला शिकायला भेटस. त्यांना बादना म्हणजे पायठे उठला बादना म्हणजे तुम्ही जर समजा दोन ग्लास पाणी पेना आणि त्यांना म्हणजे जर समजा आपणा घरे निंबू अशीन तर निंबूना थोडासा रस टाकी किदा, एक अर्धा निंबू टाकी किदा पिरगडी संती. त्यांना बादना म्हणजे समजा जर निंबू नशीन आपणा घरे तर एखादा आवळा जर अशीन आपणा घरे, आजूबाजूला आपणा झाडं राहतच, तर झाडं एक आवळा तोडी किदा, आवळा ना समजा ज्यूस काढतो ना तर ज्यूस काढा, नाही तर मग समजा साधा खाई किदा आवळा. खाल्ला बादना म्हणजे तो आवळांसंग दोन ग्लास पाणी पी किदा आणि पेला बादना म्हणजे समजा जर आपण ज्याले कोणाले समजा करता येस अशीन तर त्यांना काय करवा की कपालभाती, अनुलोम विलोम, भस्त्रिका, भ्रमरी आणि त्याना बादनी उद्गीत प्राणायाम, ह्या पाच प्राणायाम जर आपण रोज करतो तर तुमना वजन 100% कमी होस. त्यांना बादना म्हणजे सर्वांगासन, शलभासन, मत्स्यासन, वृक्षासन, ताडासन, ह्या जर सहा सात आसनं जर कधी करता येस अशीन आणि या सारा आसनातना म्हणजे सर्वांगासन हा एक आसनातना राजा शे. मग सर्वांगासन केला कू खूप सारा फायदा येतो. जसा समजा तुमना लटा झडती नाही, त्यानं बादना म्हणजे खूप सारा जर तुम्ही बाबा रामदेव सारखा लोगो पाया तर तेव्हा आज 65-70 वर्षामध्ये तुम्हाला बाबा रामदेवना लटा काळ्या शार दिसते. तर का तर तो रोज सर्वांगासन करस, कपालभाती करस, म्हणजे आसनं करस. आणि व्यायाम हा शरीरले खूपच फायदेमंद शे. त्यांना बादना म्हणजे दुसरी गोष्ट अशी शे भाऊ की जसं समजा आपणा पैदल चालना, आता आपण आपणा वावरना पण चालनू तर आपण जर गाडी घरेच धरी दिली आणि पैदल पैदल गया तो तुमना एक तो पेट्रोलनी बचत होस, दुसरा सबसे महत्व, पेट्रोल तर जाऊ द्या, पण सबसे महत्वपूर्ण शे आपणा शरीर मजबूत राहस आणि धीरे धीरे तुमना वजन कमी होस. म्हणजे पैदल चालला ना खूप सारा फायदा येतं. वावरनामध्ये चालना तर पैदल जावाना, त्यान बादनामध्ये ज्याना संग जो ढोरो चारायला जास त्यावना तर बिचारात ना ढोरो चारण्यावालात ना वजन बिलकुल बढिया राहस. पण याना मतलब असा नाही की मग तुम्ही ढोरो चारायला चालना एक दिन 8 दिनमध्ये आणि जे फॉलोअप्स नाही गिरेना, म्हणजे काय म्हणूया त्याले, जसं पायठे उठीसम पाणी पेना, टाईमरो जेवण करणा. जेवणना तर रोल खूपच महत्त्वपूर्ण शे. जेवढा माणूस शुद्ध शाकाहारी राहना तेवढा सबसे बढिया. शाकाहारी जेवण आणि पायठे 8 ते 9 न दरम्यान जर तुमनं जेवण होत असेल तर खूपच बढिया. कारण आपला जुना काळना लोक ज्या बी होतं त्या पहाटेच जेवण करत. मग जेवणामध्ये तुम्हाला काय असला पाहिजे तर शाकाहारी असला पाहिजे. त्यानामध्ये मग तुम्ही सलाद खाऊ शकता, जसं गाजर हुई गया, त्यान बादनामध्ये बीट हुई गया, त्यान बादनामध्ये काकडी हुई गया, टमाटर हुई गया, यावले कच्चा खाल्ला पाहिजे. त्यान बादनी पालक कच्ची, कच्चा सांबार, कच्चा मेथी, म्हणजे कच्ची मेथी जर खादा तर त्यांना बी खूप मोठा फायदा येतं. मग त्यांना बादनामध्ये येस जेवण समजा ज्यांना खूप जादा वजन वाढी गेलं असेल तर त्यांना जर समजा आता आपण काय करतो की गहूनी चपाती आणि तांदूळ म्हणजे चावल ज्याला म्हणूया तो खातो. पण इथे जर आपण थोडा बदलाव कया, चपातीना जागावर आपण जर एखाद दिन ज्वारीनी भाकरी, एखाद दिन बाजरानी भाकरी, एखाद दिन मांडगानी भाकरी, एखाद दिन कुटकीना चावल असा किदा तर तो खूप फायदेमंद राहस. कारण चपाती ही वजन वाढवण्यासाठी रोज रोज खाल्ला, एखाद दिन खाता तर ठीक शे, पण आपण काय करतो की बाराही महिने चपात्याच खातो आणि गहून्या पोळ्या ह्या आपलं वजन वाढवण्यासाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहते. त्यांना बादनी जेवण कया तर जेवण केल्याबरोबर से पाणी नाही पेवा, म्हणजे किमान एक अर्धा तास पाणी नाही पेला पाहिजे. जर पाणी आपण काय करतो की जेवण आणि पाणी ह्या सोबत सोबत घेतो, मग तो सोबत सोबत गेला कारण को आपल्याला खूप सारा हानी होती. त्यांना बादना म्हणजे आता समजा 9 वाजता तुमनं जेवण होई गया, मग दिनभर काही लोकतले एकदम ह्या खाऊ दे, तो खाऊ दे, ते तो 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 खावानी सवय नाही पाहिजे. मग एकदम कधी खाल्ला पाहिजे तर जसं आता समजा संध्याकाळला 5:30 6ना जो टाईम राहस, 5-5:30ना दरम्यान म्हणजे संध्याकाळना जेवण हुई झाला पाहिजे आपणा. म्हणजे सूर्यास्तना पहिले आपणं जेवण झाला पाहिजे. आता तुम्ही जितका बी मोठा माणसं शेतं, मग तो अक्षय कुमार असो, विराट कोहली असो, नरेंद्र मोदी असो, ह्या मोठा माणसांना जेवण तुम्ही पहा, त्या सूर्यास्तना बादनामध्ये कधीच जेवण नाही करत. रामदेव बाबा पशी ती सूर्यास्तना बादनी जेवण नाही करत. मग सूर्यास्तना पहिले जर आपलं जेवण होत असेल तर तो खूपच बढिया. आणि पुन्हा संध्याकाळी तोच नियम शे की बुवा संध्याकाळी जेवणना टाईमनामध्ये पाणी नाही पेवाना. तुम्ही दिहा दिनभर कितीक बी पाणी पिऊ शकता आणि जेवढा जादा पाणी पेशान तेवढा फायदेशीर राहस. आणि मग राते 8 ते 9ना दरम्यान तुमनं बिस्तरारो चालला गेला पाहिजे, 9 वाजता निजी झाला पाहिजे. म्हणजे आपण काय विजस की आपण कधी आपण मोबाईल पाहतो रात रातभर जागत राहतो, कधी आपण TV पाहतो राहतो, कधी कुठे कार्यक्रम न म्हणजे निघी जातो, तर हा टाळला पाहिजे. जेवढा तुम्ही तुम्ही दिनचर्या साबूत धरशान तेवढा तुमनं वजन नियंत्रित राहस. आणि सोबत सोबत स्ट्रेस नाही झाला पाहिजे माणसन ती, म्हणजे तणाव जो शे, तणाव कू माणूसना वजन जादा वाढस, तर त्यांसाठी तुम्हाला भ्रामरी प्राणायाम जो शे तो जर कया तर तुमनं वजन नियंत्रित राहस. तर धन्यवाद भाऊ.